नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आज आपण बनवतोय झटपट बनणारी पावभाजी. तर थोडाही पसारा न करता आज आपण बनवतोय कुकरमध्ये पावभाजी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण पावभाजीसाठी सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. तर भाज्या मी स्वच्छ निवडून आणि त्या चिरून पाण्यामध्ये स्वच्छ धुवून नंतर पाण्यामध्ये घातलेल्या आहेत, म्हणजे भाज्या काळ्या पडत नाहीत म्हणून अशा पद्धतीने आपल्याला पाण्यामध्ये भाज्या चिरून ठेवायच्या आहेत. तर आता आपण या सर्व भाज्या कुकरमध्ये घालणार आहोत पाण्यातून काढून. तर त्यासाठी आपल्याला आता लागणार आहे कुकर. तर इथे मी आता घेतलेला आहे कुकर. तर कुकरमध्ये आपण आता या सर्व भाज्या घालूया. तर स्वच्छ 2 ते 3 पाण्याने बटाटे मी धुवून घेतलेले आहेत. आता पाण्यामधून बटाटे काढून कुकरमध्ये घालूया. तर बटाटा घातलेला आहे. तर आता आपण घालूया गाजर. नंतर घालायचा आहे इथे फ्लावर. तर फ्लावर हा स्वच्छ एकदम निवडून घ्यायचा आहे आपल्याला, नाही तर त्यामध्ये किडे आळ्या असतात. गरम पाण्याने आपल्याला हा फ्लावर धुवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने फ्लावर, बटाटा, गाजर घातलेला आहे. नंतर इथे घालत आहे मी शिमला मिरची. तर इथे तुम्ही भाज्यांचं कमी जास्त प्रमाण करू शकता. तर नंतर इथे घालत आहे मी वाटाणा. हिरवा वाटाणा आपल्याला इथे घालायचा आहे. तर थोडासा मी नंतर ठेवणार आहे वरतून घालायला फोडणीमध्ये. नंतर इथे कांदा आणि टोमॅटो मी बाजूला ठेवलेला आहे, अद्रक आणि लसूण, त्याची आपण प्युरी बनवणार आहोत. तर आता आपण ह्या भाज्या कुकरमध्ये घातलेल्या आहेत. तर यामध्येच मी घालत आहे लाल मिरची पावडर 1 चमचा आणि थोडीशी हळद घालायची आहे अर्धा चमचा. आणि नंतर इथे मी घालत आहे चवीपुरतं मीठ आणि इथे मी नंतर थोडासा घालत आहे पावभाजी मसाला. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मसाले ॲड करून भाज्या शिजवल्या तर खूप छान फ्लेवर येतो भाज्यामध्ये आणि मस्त अशी टेस्टी लागते भाजी. तर पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालू नका भाज्यामध्ये. पाणी घातल्यानंतर आपल्याला ह्या भाज्या सर्व मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपण कुकरचं झाकणवरती लावूया आणि 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊया. तर तिकडे शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण इकडे कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट करून घेऊया. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण घालणार आहोत टोमॅटो आणि कांदा. स्टेप बाय स्टेप आपल्याला सर्व हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता एका बाउलमध्ये सर्व पेस्ट आपण काढून घेऊया आणि त्याच भांड्यामध्ये मी आता घालत आहे अद्रक आणि लसूण. तर अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला करायची आहे आणि त्याच भांड्यामध्ये मी आता घालत आहे वरतून कोथिंबीरची देठे. तर इथे मी कोथिंबीरची देठे वापरत आहे, खूप छान टेस्ट येते. अशा पद्धतीने आपल्याला हे मस्त असं पेस्ट करून घ्यायचं आहे. तर पेस्ट तयार झालेली आहे आपली. तर आता मी ही पेस्ट एका वाटीमध्ये काढून घेते.
तर इथे आपली अद्रक लसूणची पेस्ट तयार आहे आणि कांदा टोमॅटोची पण प्युरी तयार झालेली आहे. तर आता आपण पटकन फोडणी देऊया. तर आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे, त्यासाठी मी 4 चमचे तेल घातलेलं आहे. तर त्याच तेलामध्ये मी आता एक बटर क्यूब घालत आहे. तर बटर क्यूबशिवाय आपली पावभाजी अधुरी आहे. तर बटरमुळे खूप छान टेस्टी लागते पावभाजी. तर बटर तेलामध्ये मेल्ट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता मी इथे घालत आहे अद्रक लसूणची पेस्ट. तर अद्रक लसूणची पेस्टने खूप छान फ्लेवर येतो पावभाजीला, मस्त अशी सुवासिक टेस्टी लागते. म्हणून आपल्याला ही थोडीशी हलकीशी भाजायची आहे. तर मस्त असा सुगंध सुटत आहे या अद्रक लसूण पेस्टचा. तर आता आपण लगेच या स्टेजला घालत आहोत कांदा आणि टोमॅटोची प्युरी. तर कांदा आणि टोमॅटो इथे आपण कच्चा वापरलेला आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागणार आहे भाजण्यासाठी, म्हणजे छान परतून घ्यायचा आहे फ्लेवर जाईपर्यंत कच्चा कांदा आणि टोमॅटोचा. तर कांदा आणि टोमॅटोची प्युरी भाजत आल्यानंतर यामध्ये मी घालत आहे लाल मिरची पावडर 1 चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथे तिखट वापरू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपण तेलामध्ये छान परतवून घेऊया. तर थोडंसं तिखट कमी आहे म्हणून मी पुन्हा एकदा वरतून 1 चमचा घातलेला आहे तिखट. तर खूप छान मस्त अशी आपली ही प्युरी चरचरीत भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता कलर पण मस्त आलेला आहे या प्युरीला. तर भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, 4 ते 5 मिनिटे चांगला मंद गॅस करून आपल्याला म्हणजे स्लो गॅस करून भाजायची आहे. वरती झाकण ठेवूया. तर 3 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी प्युरी आपली भाजलेली आहे, चरचरीत, वरती तेलाचा तरंगही दिसत आहे. तर नंतर इथे मी पावभाजी मसाला घालत आहे. सगळीच मी पुडी इथे वापरलेली आहे. तर पावभाजीच्या मसाल्यामुळे खूप छान सुगंध, मस्त असा फ्लेवर उतरतो पावभाजीमध्ये. आणि जे मी वाटाणे काढून ठेवलेले होते ते वरतून मी घालत आहे. तर वाटाणे आपण या ग्रेव्हीसोबत छान चरचरीत भाजून घ्यायचे आहेत. तर आता वरती झाकण ठेवूया आणि छान ही ग्रेव्ही 1 मिनिटने भाजून घेऊया. तर इकडे आपला मस्त असा भाज्या सर्व शिजलेला आहे, कुकरही थंड झालेला आहे. तर आता आपण या स्टेजला लगेचच ह्या भाज्या स्मॅश करून घ्यायचा आहे. तर भाज्या गरम असताना स्मॅश करायच्या आहेत, म्हणजे आपल्या भाज्या लगेचच बारीक होतात. तर मी झटपट कुकरमध्येच ही भाजी बनवत आहे. आपण दुसऱ्या पातेल्यात किंवा कढईमध्ये भाजी बनवणार नाही, तर यामध्येच आपण ही भाजी स्मॅश करणार आहोत आणि यामध्येच आपण पाणी घालून आणि यामध्येच आपण फोडणी देऊन ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर जास्त काही पसारा नाही लागत आपल्याला पावभाजी बनवायला, झटपट ही पावभाजी बनते. कोणी पाहुणे अचानक आले तर अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवून बघा. खूप काही वेळ लागत नाही, जास्त पसारा पडत नाही घरामध्ये भांड्याचा. तर इथे भाज्या स्मॅश करून झालेल्या आहेत. तर आवश्यकतेनुसार आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर पावभाजीला जास्त पाणी नसते लागत, कारण की भाजी ही एकदम सरभरीत अशी रसभरीत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे हे मिक्स करून घ्यायचं आहे पाणी घातल्यानंतर.
तर पाणी घालून झालेलं आहे. भाज्या मस्त अशा तुम्ही बघू शकता, मस्त अशा बारीक झालेल्या आहेत. तर आता आपण इकडे बघूया, मस्त अशी ग्रेव्ही आपली छान परतलेली आहे. वरती तेलाचा तरंग तुम्ही बघू शकता, लालबुंद असं चटकदार अशी ग्रेव्ही आपली शिजलेली आहे. तर वरती तेलाचा तरंगही दिसत आहेत आणि वाटाणाही आपला शिजलेला आहे. तर या स्टेजला आपण लगेचच गॅस बंद करायची आहे आणि ही फोडणी आपण आता कुकरमध्ये घालायची आहे या भाज्यामध्ये. तर आता आपण ही फोडणी सर्व घातलेली आहे. आता चमच्याने हे मिक्स करून घेऊया फोडणी आणि गॅसवरती आता आपल्याला हे ठेवायचं आहे कुकर. तर आता आपण गॅसची फ्लेम चालू केलेली आहे. तर आता आपण 4 ते 5 मिनिटे चांगली ही पावभाजी रटरट शिजू द्यायची आहे. वरतून आता आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर भाजी आपली दाटसर कन्सिस्टन्सी येईपर्यंत ही शिजवायची आहे. तर भाजीला छान उकळी आलेली आहे, 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. तर बघू शकता मस्त असा थिकनेस आलेला आहे पावभाजीच्या भाजीला. तर शिजलेली आहे भाजी. आता आपण वरतून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. तर तयार आहे आपली मस्त अशी टेस्टी झटपट कुकरमध्ये बनणारी पावभाजी. तर इथे आपली पावभाजी तयार आहे. आता पटकन आपण आता डिश सर्व करून घेऊया. तर इथे मी पावभाजी आता सर्व करत आहे प्लेटमध्ये. तर तुम्ही बघू शकता थिकनेस भाजीचा मस्त असा एकसंध झालेला आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता पावभाजीची. वरतून थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि एक छोटासा इथे बटरचा तुकडा ठेवायचा आहे. आणि इथे मी बटर लावून पाव मस्त शेकून घेतलेले आहेत. वरतून बारीक चिरलेला कांदा आणि बाजूलाही ठेवलेला आहे एक लिंबूची फोड आणि बारीक चिरलेला कांदा. तर अशा पद्धतीने मस्त अशी झटपट बनणारी कुकरमध्ये आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर जेव्हा आपल्याला इच्छा होईल तेव्हा तुम्ही अशा पद्धतीने ही पावभाजी बनवून खाऊ शकता. खूप छान आणि टेस्टी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.